संघटना महाराष्ट्र व जळगाव पश्चिम व तुलसी हॉस्पिटल नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने वरणगाव साई सेवा संघटनाचे प्रमुख अशोक लक्ष्मण ल माडी, राजू लक्ष्मण माडी तसेच नितीन आणि सुरेश पेली यांच्या माध्यमातून, या साई संघटनेच्या माध्यमातून समाजातील गरीब जे लोक आहे, आर्थिक दृष्टीने गरीब आणि मागासलेले म्हणा, यांच्या यांना हा डोळ्याचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे डोळ्याचं ऑपरेशन. आज आपण पाहतो की शिक्षण आणि डोळे हे आज महत्त्वाची बाब आहे. या डोळ्याच्या माध्यमातून दृष्टी देण्याचं काम हे संघटना करत आहे आज. आणि विशेषतः म्हणजे खाणे, जेवण वगैरे, चहा पाणी, नाश्ता त्यांना नेणं नाशिकला ना परत आणून देणं आणि ऑपरेशन विनामूल्य फुकट हे संघटना करीत आहे. त्यांचं आज याचं मोठं कार्य त्यांची स्तुती स्तुतीत पात्र आहे. आणि जी साई सिद्ध साई संघटना त्यांची आहे ही त्यांना पर यापुढेसुद्धा सामाजिक कार्य करण्याची त्यांना बुद्धी देवो आणि जास्तीत जास्त समाजकार्य या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी करावं ही सदिच्छा देऊन माझे मी शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ना वरणगाव यांनी मला बोलून माझ्या हस्ते जे उद्घाटन केलं आणि साई संघ साई ची आरती केली त्याबद्दल मी त्यांचा आभारी ऋणी राहील एवढं मी बोलतो.
श्री सत्यसाई सेवा संघटना महाराष्ट्र यांच्या आणि तुलसी I hospital Nashik यांच्या दोघांच्या संयुक्त मानाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्याही ऑपरेशन मोतीबिंदूचे आहेत त्यांची तपासणी अगोदर आणि लगेच त्यांना गाडीत बसून नाशिकला रवाना, दुसऱ्या दिवशी त्यांचं शुगर बी पी चेक करून ऑपरेशन संध्याकाळपर्यंत रात्री त्यांना दवाखान्यात ठेवण्यात येईल तपासणी करता आणि परवा सकाळी परत त्यांना त्यांच्या घरी पोहोचतं करता येईल. संघटनेमार्फत संपूर्ण चहा, पाणी, नाश्ता, जेवण आणि येण्या जाण्याची मोफत व्यवस्था करण्यात आलेली आहे. असे पेशंट आम्ही अगोदर रावेर तालुक्यामध्ये, सावदा तालुक्यामध्ये, तांदरवाडी येथे मागच्या हप्त्यामध्ये पंचेचाळीस पेशंट चेक केले, ऑपरेशन करून आलेले आहेत. असंच सहकार्य आम्हाला तुलसी I hospital Nashik यांचं लाभत आहे. आज आम्ही आमचे गुरुवर्य सत्यसाई बाबा आणि आमचे एक सामाजिक कार्यकर्ते वरणगावचे बडेसर यांच्या आशीर्वादाने आम्ही हा आज कार्यक्रम सुरू वरणगावला चाल केलेला आहे आणि कॅम्प सुरू झालेला आहे. ओम श्री साईराम.
ओम श्री साईराम. आज वरणगाव येथे सत्यसाई सेवा समिती जळगाव जिल्हा जिल्हा अध्यक्ष नितीन भाऊ जैन यांच्या मार्गदर्शनाखाली मोतीबिंदू तपासणी व ऑपरेशन शिबिर आयोजित करण्यात येते आहे आणि या शिबिरामध्ये जे डोळे तपासले जातील त्या डो त्यांचे पेशंटचे ऑपरेशन नाशिक येथे तुलसी हॉस्पिटलमध्ये फ्रीमध्ये करण्यात येईल. त्यांना जाण्याची व्यवस्था गाडीमध्ये चोवीस पेशंट आज बसतील, जर पन्नास पेशंट झाले तर दोन टूर होतील आणि चोवीस पेशंट तिथे गेल्यानंतर त्यांची राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, चहा पाण्याची व्यवस्था व ऑपरेशनची व्यवस्था हे पूर्ण झाल्यानंतर त्यांना घरी पोहोचून देण्याची जबाबदारी हे सत्यसाई सेवा संघटनेची आहे आणि ती संघटना पुरेपूर जळगाव जिल्ह्यामध्ये पार पाडत आहे. आज मागच्या आठवड्यामध्ये तांदळवाडी येथे रावेर भागातील सर्व जे मोतीबिंदू तपासणीसाठी आलेले होते पेशंट, त्यांचेसुद्धा ऑपरेशन करून नाशिकहून डायरेक्ट त्यांना घरी सोडण्यात आलेलं आहे. आणि आता परत दुसरी बॅच जी आहे हे वरणगाव इथून आज जवळपास आतापर्यंत वीस पेशंट झालेले आहे आणि आता आणखी परत किती पेशंट होता तर एखाद्या वेळेस दुसरा टूरसुद्धा मारावा लागेल. आणि असंच कार्य हे सत्यसाई सेवा संघटना ज महाराष्ट्रात पूर्ण ठिकाणी आणि भारतात सर्वीकडे याच पद्धतीने कार्य करत आहे. आणि या कार्याला आज सामाजिक कार्यकर्ते आमचे ज्येष्ठ सर मार्गदर्शक चंद्रकांत हरिबळे सर यांच्या हस्ते उद्घाटन करून आज पेशंटची तपासणी या ठिकाणी सुरू झालेली आहे व असंच सहकार्य सर्वांचा लाभो हीच भगवंताचरणी प्रार्थना. ओम श्री साईराम.
आज डोळ्यांचं शिबिर हे मोतीबिंदू चेकअप आणि ऑपरेशन हे वरणगावातील समिती यांच्या सर्वांच्या सहकार्य आणि आमचे मार्गदर्शक श्री बडे सर यांनी इथे येऊन श्री उद्घाटन केलं. असंच आमचं ऑपरेशनचं अनलिमिटेड ऑपरेशन आहे. असं काही नाही किंवा पंचवीस, आमच्याकडे शंभर का दोनशे जेवढ्या लोक डोळ्यांचे ऑपरेशनचे योग्य असतील तपासणीमध्ये त्यांना सर्वांना मोफत. आजच आमच्या इथे चोवीस लोक आम्ही ऑपरेशनला पाठवतो आहे. आल्यानंतर जे राहिलेले उर्वरित एक दिवसाआड आम्ही चोवीस चोवीस लोकांची टीम करून तरी पाठवणार आहे. कितीही असले तरी आपल्या परिसरातील जो गोरगरीब आहे त्याची बिचारी अपेक्षा शक्ती नसते, तो डोळ्यामुळे घरात बसला असतो. तर या सत्यसाई समितीच्या माध्यमातून आमच्या पुट्टापर्तीहून आमच्या सर्व नाशिकच्या झोनमधून आम्हाला जे तुलसी हॉस्पिटलपासून आम्हाला जे मार्गदर्शन मिळालं, तसंच अजून कोणी असेल मित्राचं तर आमच्या आज बारा वाजेपर्यंत आमची चेकिंग आहे. याच्या पुढे जर असलं तरी नावं देऊन ठेवा, आम्ही जिथे आमचा कॅम्प आहे आम्ही त्यांना तिथे पाठवून त्यांची पूर्ण व्यवस्था आम्ही करून देणार आहे. असंच सहकार्य वरणगावातल्या सर्व समितीने दिलेलं आहे. असं समिती आम्हाला सरचंही मार्गदर्शन लाभो. आमच्या समितीतले समजा जिल्हाध्यक्ष वरणगाव असल्यामुळे आम्हाला भरपूर समिती माध्यमातून वरणगावच्या परिसरातील असाच सहकार्य मिळो आणि त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करू. सायरा.